त्याच वेळेला घेत असतो. आणि मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जे सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यांचा ही प्रक्रिया त्यांनी आजच्या मीटिंग रद्द केलेली आहे. आज खरं तर कुठलीही मीटिंग ठरलेली नव्हती. अशी ठरली असेल तर कोणी ते सांगावं कुठल्या वेळेला ठरलेली होती. ते आजारी आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि अशी वस्तुस्थिती असताना मीटिंग नसेल तर मुद्दाम या ठिकाणी येण्याचं कोणतंही कारण नाही. त्याला युती पुन्हा एकदा पुनर्स्थापित झाली महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर त्या युतीने केलेली कामं बघून अजितदादा त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही आता त्याला महायुती म्हणतो. महायुतीने अतिशय चांगला असा परफॉर्मन्स हा इलेक्शनमध्ये केलेला आहे. जवळजवळ त्यांना अतिशय कमी जागा मिळाल्या. आम्ही काय असा कुठला शब्द आणि जे काय उलटसुलटं बोललं जातं मीडियाच्या माध्यमातून, कोणी जर बोलत असेल, मला सर्वांनाच सांगायचं, आमच्या पक्षातल्या लोकांना सांगायचंय, कोणी याच्यावर कुठलेही कॉमेंट, प्रधान महोदय जो काही निर्णय देतील आपल्याला मान्य आहे. त्याच्यामुळे हा विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे. काही लोकांनी आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. अशी कुठलीही ऑफिशियल अनाउन्समेंट नसताना काहीतरी तर्क काढायचा आणि त्याच्यामधून बातमी बनवायची हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण एक मोठा असा विजय आमच्या युतीने मिळवलेला आहे. विशेषतः ज्यावेळेला ही युती स्थापन झाली आणि लोकसभेमध्ये थोड्याशा जागा कमी झाल्यानंतर ज्या प्रकारे आमच्या महायुतीची अवहेलना करण्यात आली त्याला योग्य असा उत्तर हे आमच्या महायुतीने दिलेलं आहे. निर्विवादपणे आपलं वर्चस्व महाराष्ट्रावर प्रस्थापित केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा विजय, ज्या वेळेला तीन पक्षांचं राज्य असतं, एक वेळेला अशी प्रकारे त्यांनी एफर्ट्स घेतलेले आहे, ज्याप्रमाणे फडणवीस साहेबांनी एकत्र, मी फडणवीस साहेबांनी दोघांचं का नाव घेतो तर ते हिंदुत्ववादी पक्षाचे नेतृत्व करतात आणि दादा सेक्युलर पक्षाचं नेतृत्व करतात आणि त्याच्यामुळे आपल्या भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडल्या. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की जो रॉंग नेरेटिव्ह सेट झाला, ज्याप्रमाणे मतांचं ध्रुवीकरण केलं गेलं, या ध्रुवीकरणातून बाहेर येऊन हा विजय संपादन केलेला आहे. या विजयाला फार मोठं महत्व आहे आणि त्याच्यामुळे ही लोकं बेसावध राहिली. त्यांना वाटलं की ज्या पद्धतीने ध्रुवीकरण झालेलं आहे त्या ध्रुवीकरणाचा कुठलाही इफेक्ट हा पुढच्या मतदानावर होणार नाही, परंतु तसं घडलं नाही. लोकं सावध झाले, लोकांना कळलं, वेगवेगळ्या ज्या क्लिप्स व्हायरल झाल्या त्याच्यापासून लोकांनी बोध घेतला आणि आपण या देशाचे नागरिक आहोत, देश एकसंघ राहायला पाहिजे, तर आपण सर्वांनी मतदानाला गेलं पाहिजे हे लोकांनी निर्धार केला, आले. आणि अशी जी लोकं आहेत की जी अशा तऱ्हेचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना त्यांनी सणसणीत असं उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही म्हणताय की योग्य तो सन्मान एकनाथ शिंदे यांचा ठेवला पाहिजे. मात्र असं कळतंय की गृहमंत्रीपद मागितलं गेलं, त्याला भाजपनं नकार दिला. त्यानंतर ऊर्जा खात्याच्या बाबतीत चर्चा झाली, त्यालाही नकार दिला. विधानसभा अध्यक्षपद होतं, त्यालाही नकार दिला. मग कोणत्या पद्धतीचा सन्मान करणार आहे भाजप तुमचा.
हे तुम्हाला कोणी सांगितलं हा मुळात प्रश्न आहे असतं. परंतु एवढी नम्र विनंती आहे की परत 7ला उठून तुम्ही या ठिकाणी अशा कंपन्या असतात की ज्या पॉलिटिकल पार्टीना हेलिकॉप्टर आणि विमानं पुरवतात, त्यांना विचारा की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रवास हा एकनाथ शिंदे साहेबांनी केला. त्यांच्या खालोखाल फडणवीस साहेबांनी प्रचार केला, जे त्यांचं होतं लोकसभेतलं त्यांनी भरून काढलं, दाखवून दिलं.
नाही, महायुतीमध्ये नाराजीचा हा तेव्हापासून प्रश्न होत राहिला की एका ठिकाणी बावनकुळेंनी स्वतः ट्विट करून शपथविधीची माहिती दिली, मग दुसऱ्या ठिकाणी शिरसाट असं म्हणाले की शपथविधीची तारीख डिक्लेअर केली आहे तर मुख्यमंत्री पदाची पण घोषणा करावी.
मी एक मला आपल्याला एवढं सांगायचं, बघा संजय शिरसाट काय बोलले याच्याबद्दल मी कॉमेंट करणार.
तिथून कुठेतरी नाराजी किंवा
ज्याला सांगितलं होतं की आसाममधून तुम्ही बोला म्हणून, मला असं वाटतं केअरफुली तुमच्याशी बोलतोय, त्याच्यामध्ये कुठलीही शंका काढण्याचं कुठलंही कारण नाही की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच सरकार हे स्थापन झालं महाराष्ट्रामध्ये. ते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री त्याचे होते आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही निर्णय घेतले आणि चांगलं काम हे फडणवीस साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर केलं, त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक व्हावं एवढी आमची अपेक्षा नाही, चूक काहीच नाही. आम्ही काय त्यांना अमुकच पद द्या असं बिलकुल म्हटलेलं नाही. त्यांचा ऑनर योग्य तो राखला गेला पाहिजे, परंतु ते आजारी असताना विनाकारण काहीतरी त्यांच्याबद्दल बोललं जाणं महाराष्ट्रामध्ये हे अतिशय चुकीचं आहे आणि हा मेसेज संपूर्ण भारतामध्ये जातो. आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण नॅशनल मीडिया सुद्धा आहात, नॅशनल मीडियामध्ये सुद्धा असा चुकीचा संदेश जातो की एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत. ते बिलकुल नाराज नाही आहेत. त्यांनी मुळातच आपल्याला माहिती आहे की 1 तारीखपर्यंत 2 तारीखपर्यंत कुठलीच चर्चा होणार नव्हती, कारण ते देव आपण शुभ अशुभ दिवस मानतो भारतामध्ये, त्याप्रमाणे ते दिवस शुभ मानले जात नाही, त्याच्यामुळे त्या दिवशी चर्चा होणार नव्हती. 2ला होणार होती पण 2ची कुठलीही तारीख ठरलेली नव्हती. कदाचित 4ला शपथ डिसिजन व्हायचं असल्यामुळे त्याची तारीख ठरलेली नसेल. जी काय तारीख आहे ती मोठा पक्ष या नात्याने बीजेपी जे कन्वे करेल आम्हाला त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री ते अटेंड करतील.
साहेब, पण जो योग्य तो मान सन्मान आपण म्हणताय, पण मुख्यमंत्री राहिलेले जे एकनाथ शिंदे आहेत त्यांना नेमकं कुठला मान किंवा कुठलं पद राहणार याबाबत काय डिसाईड झाले का?
हे बघा, हे त्यांनी
आणि दुसरी गोष्ट, एक महत्वाचं कारण याला वाव मिळते याचं कारण असं आहे की आझाद मैदानमध्ये भव्य शपथविधी होतो आहे, पाहणी दौऱ्याला भाजपचे नेते येत आहेत, मात्र शिवसेनेचं कुणी दिसत नाहीये त्या ठिकाणी.
एक मला या संदर्भात आपल्याला एकच सांगायचं आहे की मी आपण येण्यापूर्वी मी फडणवीस साहेबांना सुद्धा SMS केला होता की मला बोलायचं, ते विश्रांती घेतात, त्याच्यामुळे माझं बोलणं झालं नाही. मी ते आमचे सुद्धा नेते आहेत, मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे गृहराज्यमंत्री म्हणून 4 वर्ष. अतिशय मॅच्युअर्ड नेतृत्व आहे, अतिशय बुद्धिवान नेतृत्व आहे आणि त्यांच्या कानावर हे घालायचं की अशा तऱ्हेने पाहणी होत असताना तिन्ही पक्ष एकत्र गेले, कारण राष्ट्रवादी सुद्धा तिथे नव्हता, त्याच्यामुळे महायुतीची सत्ता येणार आहे, आनंद आम्हाला सुद्धा आहे ना, तर आपल्या आनंदामध्ये आम्हाला सुद्धा सहभागी करून घ्या, एवढीच रिक्वेस्ट करण्यासाठी फोन करणार होतो.
म्हणजे कळवणं अपेक्षित मित्र पक्षांना कळवणं अपेक्षित होतं, मात्र तो
तुम्हाला कल्पना नव्हती.
हे बघा, हे कसं असतं की ही तयारी कोण करत असतं? कुठलाही पक्ष हा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी किंवा मंत्रिमंडळाचा शपथविधी ठरवत नाही, हे गव्हर्नमेंट ठरवतं आणि गव्हर्नमेंटचे अधिकारी तिथं काम करत असतात. कुठल्याही पक्षाची लोकं तिथं काम करत नसतात. गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल की तुम्ही बघायला या आणि त्यावेळेला ते गेले असतील, त्याच्यामुळे त्यांनी काय केलेलं चूक आहे असं बिलकुल नाही. परंतु जो मेसेज जातो लोकांना तो चुकीचा जातो की आम्ही याच्यामध्ये सहभागी नाही का, तर आम्हाला ते माहिती नव्हतं म्हणून गेले नाही. आम्हाला जर कळवलं असतं आम्ही सुद्धा तयारी बघायला गेलो असतो. याच्यामध्ये गैरसमज करण्यासारखं काहीही नाही आहे. अशा गोष्टी घडत असतात. फक्त सरकार स्थापन व्हायचं असल्यामुळे ह्या वेगवेगळ्या चर्चा होतात आणि या चर्चेमधून कुठलाही गैरसमज महाराष्ट्राच्या जनतेने करून घेऊ नये अशी आपल्या माध्यमातून माझी नम्र विनंती आहे. एकनाथ शिंदे साहेब कुठल्याही पदाच्या मागे धावणारं नेतृत्व नाही, ते महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने काम करणारं नेतृत्व आहे. नाहीतर एवढं मोठं पद सोडून ते बाहेर निघून गेलेच नसते. ते गेले ते बाळासाहेबांच्या विचाराला पाठिंबा देण्यासाठी आणि शिवसेनेची तत्व कायम करण्यासाठी, आणि ते महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं की खरी शिवसेना कुठली आहे आणि ह्याच्यामध्येच त्यांचा खऱ्या अर्थाने विजय आहे असं मी समजतो.
तर भाजपचं हे दबाव तंत्र नाही का वाटत? कारण तुम्ही जर आलात सोबत तर सोबत घेऊ, अन्यथा तुमच्याशिवायही आम्ही करू शकतो अशा.
युतीमध्ये हा मेसेज जायलाच लागतो आणि तो जाण्याची जबाबदारी ही शेवटी शिंदे साहेबांनी केंद्रीय नेतृत्वावर सोडलं आणि केंद्रीय नेतृत्व केवढं मोठं आहे ते त्याचे काय करायचं ते निर्णय घेतील.
आपण
त्याच्या पलीकडे आम्ही काहीही म्हटलेलं नाही आहे. आम्ही एक कार्यकर्ते म्हणून, या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला असं वाटतं की आमच्या नेत्याचा योग्य आहोत आणि आम्ही चांगला विकास महाराष्ट्राचा करून दाखवणार.
या प्रश्नाला वाव यासाठी आहे की आझाद
तुम्ही वारंवार सांगताय, तुम्ही वारंवार म्हणताय की त्यांचा मान राखला गेला पाहिजे. महायुतीत जर सगळं आलबेल तर तुम्हाला हे वारंवार इतक्यांदा सांगावं का लागतं की एकनाथ शिंदे यांचा मान राखला गेला?
नाही, आपण म्हणता की अमुक डिपार्टमेंट मागितलं, ते त्यांनी दिलं नाही. कोणालाच माहिती नाही की कुठलं डिपार्टमेंट मागितलं, काय केलं ते. हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. त्याच्यामुळे मला ही का द्यायला लागतं की आमची कार्यकर्त्यांची भावना काय, ते सुद्धा जिंकलेले आहेत. तर मान राखताना समजा मी असं म्हणत नाही की मुख्यमंत्री कोण करायचा, बीजेपीचा वर सोडलेला आहे, ते मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे साहेब सुद्धा मुख्यमंत्री होते, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई लढली गेली तर त्यांचा सुद्धा योग्य मान राखला गेला. हे महाराष्ट्राला कळायला लागतं ना, महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मतं दिली आहेत. त्याच्यामुळे माझ्यासाठी नाही किंवा आमच्या कार्यकर्त्यांसाठी नाही, तर हे जनतेची अपेक्षा असते की दोघांनाही योग्य तो मान मिळालेला आहे. आणि दादांना तर मान पूर्वीच दिलेला आहे, कारण ते नंतर जॉईन झाले त्यावेळेला त्यांनी ती मागितली, ती पदं त्यांना दिली वगैरे, हे सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं जर कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल कृपया मनातून काढून टाका. आम्ही 100% एकत्र आहोत. कुठल्या पाहणीसाठी एकटे बीजेपीचे अध्यक्ष गेले त्याच्यामुळे काय घडलं त्याच्यातून अर्थ काढायचा असं बिलकुल नाही. एकनाथ शिंदे साहेब हसले की हसले नाहीत याच्यावरून वेगवेगळे अर्थ काढायचा, हे सर्व चुकीचं आहे. आणि हे तुम्ही ज्याला इथं बोलता त्याला देशामध्ये ते बोललं जातं ते आणि चुकीचं आहे.
सर, मानव मनाचा एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीने आपण म्हणाला की प्रशासन ठरवतं शपथविधी कुठे आणि कसा करायचा. तर असं असताना बावनकुळेंच्या ट्विटरवरनं कळतं की 5 तारखेला शपथविधी आहे. शिवसेनेच्या कुठल्याही ज्येष्ठ मंत्री किंवा नेत्यांना याबाबत कल्पना नसते, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना वाव मिळते. आणि दुसरा प्रश्न असा आहे त्याला जोडून की मान सन्मान म्हणजे योग्य मान सन्मान म्हणजे नेमका काय मान सन्मान, की बाबा पुन्हा मुख्यमंत्री पद मिळणार?
काय अपेक्षित आहे, नेमकं काय अपेक्षित
हे बघा की मान सन्मान हा कोण देत असतं? आपल्या घरातली जी वडील मंडळी असतात ते आपल्याला मान सन्मान देत असतात. आमचे नेते कोण आहेत? मोदी साहेब आमचे नेते आहेत. तर त्यांच्या मनामध्ये त्यांनीच स्वतः त्यांना अभिनंदन केलेलं आहे. तो केवढा मोठा मान आहे एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि जनतेला महाराष्ट्राच्या वाटतं, बघा असं आहे की शेवटी मतदान कोणी केलं? महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे. तर त्यांना असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली यावं, याच्यासाठी हे जे तर्कवितर्क आहेत ह्याला कुठेतरी पूर्णविराम मिळावा अशी माझी नम्र विनंती आहे. ज्यावेळेला मीटिंग असेल दिल्लीला त्याला आपल्याला दिसेल की एकनाथ शिंदे साहेब गेलेले दिसतील त्या ठिकाणी. आपल्याला कोणी सांगितलेलं होतं का की श्रीकांत शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री व्हायचं आहे? त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे की श्रीकांत शिंदेजींना त्यावेळेला सर्वच्या सर्व खासदारांनी म्हटलेलं होतं की त्यांना मंत्री करा. त्यांनी सांगितलं नाही, मी मंत्री होणार नाही. सर्वात जातो त्यांना बाळासाहेबांनी ते बाळकडू दिलेलं आहे, आनंद दिघे साहेबांनी त्यांना ते बाळकडू दिलेलं आहे. तुम्ही नुसतं प्रेमाने त्यांना काही सांगा, ते आपलं जी म्हणजे प्राण अर्पण करते एवढं ते दिलदार आहे. मग कोणाच्या उपस्थितीत होणार आहे? प्राईम मिनिस्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. प्राईम मिनिस्टर साहेबांची डेट त्यांना कळल्यामुळे त्यांनी ती जाहीर केली, कारण ते पक्षाचे अध्यक्ष आहेत. प्राईम मिनिस्टर जरी देशाचे प्राईम मिनिस्टर असले तरी ते भाजपचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी अनाऊन्स करणं हा त्यांचा अधिकार आहे. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही.
पण तुम्हाला आतापर्यंत माहिती आहे का नाही?
आम्हाला 100% माहिती आहे. तुम्ही ताबडतोब न्यूज देता, आम्हाला ताबडतोब कळतं, आम्हाला आनंद होतो.
काल मुख्यमंत्र्यांसोबत तुमची जी एकंदरीत वार्ता असतानाचा व्हिडिओ बघितला गेला, त्यामध्ये नेमकं काहीतरी नकार देणारे मुख्यमंत्री होते.
बघा,
नेमकं काय झालं?
माझी चर्चा जी मुख्यमंत्री महोदयांची झाली ती क्लिअर कट झालेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी अगोदर स्वतः प्रेस घेऊन जाहीर केलेलं आहे की आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब जो काय निर्णय घेतील मला मान्य राहील. त्याच्यानंतर सुद्धा ज्या चर्चा केल्या जातात ह्याचं उत्तर आम्ही देऊ का असं मी त्यांना विचारायला गेलेलो होतो. त्यांनी म्हटलं की आणि एवढ्या मोठ्या अनाउन्समेंट नंतर असं काही नाही नुसता विजय मिळवला, त्यानंतर क्लिअर कट अनाउन्समेंट केली की आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब जे म्हणतील आणि जो निर्णय देतील तो मला मान्य राहील.
आगामी एक दोन दिवस तुमच्यासाठी काही गुड न्यूज येईल असे काही ग्रह किंवा काही असं जुळून येतंय का?
तर हिंदी में
योगायोग काही येईल का जमून?
हे बघा, माझी खात्री आहे की योग्य तो मान सन्मान असं जो ज्याच्यामधून हा मेसेज जनतेला जातो हा मेसेज महाराष्ट्राच्या जनतेला जाईल.
मुहूर्त.
हे ठराव केलेला आहे की आमचे सगळे अधिकार हे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. ते जे काय ठरवतील ते आमच्या दृष्टीने फायनल आहे. त्याच्यावर सगळे लोक आनंदी आहेत. आम्हाला एवढा मोठा विजय मिळाला ह्याच्यात आम्हाला आनंद आहे.
सर, हिंदी में मुख्यमंत्री पद को लेकर जो देरी हुई,
एक प्रश्न आहे,
लाडकी बहीण योजनेवरून 1500 रुपये आतापर्यंत आपण, परंतु निवडणूक झाल्यावरती
संपली की दुसरा 1500 रुपयाचा हप्ता हा त्या ठिकाणी जाईल. 2100चा निर्णय जो घ्यायचा आहे तो निर्णय घेताना कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला लागेल आणि त्याप्रमाणे बजेटमध्ये सुद्धा तरतूद करायला लागेल. डिसेंबर महिन्यामध्ये पुरवणी मागण्या सादर होतील त्यावेळेला हा निर्णय घेता येईल. सरकारला एक प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजर फॉलो करायला लागेल. ती प्रोसिजर फॉलो केल्यानंतर आपोआपच या बजेटमध्ये आम्ही घोषणा केली, त्या ती 1500 रुपयाप्रमाणे त्याचं कॅल्क्युलेशन झालं, त्याची प्रोव्हिजन झाली. आता 2100 करायचं असेल.
केसरकर जी,
अगर आप नहीं पूछते तो भी मैं हिंदी में बोलता, क्योंकि एक रॉन्ग मैसेज जा रहा है पूरे भारतवर्ष को. एक बहुत ही कठिन लड़ाई थी महाराष्ट्र में, जहां पे लोकसभा में हमें अच्छी जीत नहीं मिली, टीम हमारे आ गई, उसका भी उसको क्रेडिट जाता है. फिर जो रॉन्ग नैरेटिव क्रिएट किया गया था महाराष्ट्र में, उसको जनता ने जान लिया कि ये सब झूठी बातें हैं, हम लोगों को फंसाया गया, ये उनके मन में बैठ गया. और जो पोलराइजेशन ऑफ वोट्स उन्होंने किया था दिया, और ये प्रवृत्तियां खास करके कांग्रेस की एक नीति रहती है कि पोलराइजेशन करो, और इस नीति को लोगों ने पराभूत किया. सब लोग बाहर आ गए और जिन्होंने पोलराइजेशन किया था उन लोगों को उन्होंने पराभूत कर दिया.
सर, मुख्यमंत्री के चयन में जो चेहरे हुए।
केसरकर जी, क्या ये वजह नहीं है क्या?
मैं दूसरी चीज मुझे पूरा करने दीजिए. इसके बाद ज्यादा सीटें बीजेपी की लड़वैया नेता बोला जाता है, जिन्होंने ये सीख बाला साहेब ठाकरे से ली, उन्होंने दिघे साहब से ये सीख ली, और वो हमेशा काम करते रहते हैं. कहीं भी अगर फ्लड आ जाती है पूरे इंडिया में, तो वहां पे वो पूरी मेडिकल टीम लेके जाते हैं, वहां पे मदद करते हैं. जो भी कठिनाई किसी विभाग में आने दीजिए, अगर वो महाराष्ट्र में हो, महाराष्ट्र के बाहर हो, जैसे केरल में बहुत बड़ी दुर्घटना हुई, इसका एक जीता ज्यादा उदाहरण एकनाथ शिंदे जी है, तो वो क्यों नाराज होंगे? वो तो एक लड़वैया नेता है, उनको तो ब्लेसिंग्स है मोदी साहब की, शाह साहब की, उनके लिए वो काफी है. जब कोई गवर्नमेंट फॉर्म होता है तो पूछा जाता है आपको कौन सा पोर्टफोलियो चाहिए, उनको भी पूछा जाएगा तो अपने चॉइस से वो बोल देंगे, देना या नहीं देना वो तो वो लोग डिसाइड करेंगे, क्योंकि हम लोग उनका नेतृत्व मानते हैं तो वो लोग डिसाइड करेंगे. इसके ऊपर हमारे प्रेजेंट सीएम साहब नाराज है, ऐसे जो बोला जाता है वो साफ गलत है. कभी भी ऐसे देखिए कि उन्होंने क्या बोला है. आज भी बोला जाता था कि आज की सब मीटिंग कैंसिल हो गई, आज तो एक भी मीटिंग तय नहीं हुई थी, फिर ये क्यों बोला जाता है, ये सवाल उठता है. इतनी बड़ी जीत के बाद अगर किसी को डिफेम किया जाता है, इसके बारे में अगर कोई कंफ्यूजन क्रिएट किया जाता है, वो साफ गलत है. कोई भी लोग जो मीडिया पे ऐसे बोलते होंगे कि आज मीटिंग था, तो उनको बोलना चाहिए कि कब मीटिंग था, कितने बजे था और क्यों नहीं आए. ये तो सचमुच में बीमार है. वो जब गए तो इन्फेक्शन की वजह से आप देखिए उनका थ्रोट उनको बोलने के लिए भी नहीं आ रहा था. आज भी उनको सलाइन चालू है, तो जब भी मीटिंग होती है, अब मैंने वो देखा है कि रात को भी उन्होंने सलाइन लिया है, बाद में जाके एज ए सीएम मीटिंग की है। तो मीटिंग के लिए कभी भी ऐसे नहीं हो सकता कि उन्हें किसी ने बुलाया और वो नहीं गए, ऐसे बिल्कुल नहीं हो सकता। दूसरी चीज़, ऐसी भी कुछ अफवाहें फैलाई जाती है कि एक श्रीकांत शिंदे जी को वो डेप्यूटी सीएम बनाने का को हम लोग सोच रहे हैं। श्रीकांत शिंदे जी एक ऐसे नेता है जो हमेशा दूसरे के बारे में सोचते हैं। हमारे सब एमपी ने ये किया था, रिजोल्यूशन किया था कि हमारी एक राय है कि श्रीकांत शिंदे जी को केंद्र में मंत्री बनाया जाए। उसके बावजूद उन्होंने बोला कि मैं नहीं मंत्री बनने वाला हूँ, जो सीनियर मोस्ट एमपी होगा वही मंत्री बनेगा, और उन्होंने वो करके दिखाया। वो अलग है। तो उनके बारे में ऐसी कुछ चर्चा होना मुझे तो अच्छा नहीं लगता। तो प्रवक्ता के हिसाब से मैंने आपको बुलाया, क्योंकि मैं भी काफ़ी अस्वस्थ था कि ऐसी चर्चा क्यों होनी चाहिए।
सर, शिवसेना गृह मंत्रालय की मांग की गई है।
केसरकर जी, लेकिन सर, लेकिन जिस तरह डिले हो रहा है,
देखिए देखिए डिले तो आप देखिए, मैं एक, हाँ बोलिए।
सर मेरा सवाल पूरा तो लीजिए ना। इतना जो डिले हो रहा है इतने मार्जिन के बावजूद, तो एकनाथ शिंदे की जिद थी कि उनको मुख्यमंत्री बनाया जाए, उसके बाद गृह मंत्री पद की बात, तो क्या एकनाथ शिंदे वजह नहीं है इस पूरे डिले की, आप ऐसा कह रहे हैं?
बिल्कुल नहीं है। देखिए, बीजेपी का नेता चुनना है तो किसने डिसाइड करना चाहिए? बीजेपी ने डिसाइड करना चाहिए। उन्होंने डिसाइड किया कि उनके जो ऑब्जर्वर है वो भी आज ही डिक्लेयर हुए, तो ऑब्जर्वर आएंगे, एक प्रोसेस रहता है, वो नेता चुनेंगे और वो नेता चुनने के बाद नेचुरली उनकी बड़ी पार्टी है तो वो मुख्यमंत्री बन जाएगा। ये गलत है क्या कि अगर हमारी जीत होती है और जिनके नेतृत्व में आपने लड़ा है तो ये नेचुरल है कि हम एक्सपेक्ट करेंगे कि पहला एक साल तो उनका दिया जाए, 6 महीने कुछ भी हो उनका ऑनर किया जाए। इससे बड़ी कोई अपेक्षा नहीं थी, ऐसे बिल्कुल नहीं है। बीजेपी और सेना ये 30 साल से ज़्यादा इकट्ठा रहे हैं, एक दूसरे के हमारी आइडियोलॉजी सेम है और हम इकट्ठा है, इकट्ठा रहेंगे और महाराष्ट्र की प्रगति करेंगे। ये सीधा मैसेज है।
शिंदे साहब डीसीएम बनेंगे शिंदे साहब डीसीएम बनेंगे, सरकार का हिस्सा बनेंगे।
देखिए, ये तो उनका डिसीजन रहेगा, लेकिन वो महायुति के साथ रहेंगे ये पक्का है।
और गृह मंत्रालय भी लेंगे।
उन्हें खुद लेना है डीसीएमशिप या वो तो चर्चा होगी ना, ऊपर जब जाएंगे चर्चा के लिए तब वो डिसाइड करेंगे। वैसे तो फडणवीस साहब भी डीसीएम नहीं बनने वाले थे, लेकिन ऊपर से मैसेज आ गया उनको तो डीसीएम बन गए। तो ये अपने पे नहीं रहता है, जो जिनकी लीडरशिप आप मानते हैं तो वो जो कहते हैं उसको फॉलो करना पड़ता है।
आपकी उनसे बातचीत हुई है तो उनका क्या कहना है सर?
सर, आज सब बीजेपी के जो नेता है शपथ ग्रहण समारोह में तैयारी का जायजा लेने गए थे अकेले, क्या उससे गलत मैसेज दिया आपने?
आपकी उनसे बातचीत हुई है तो उनका क्या कहना है कि आप उनकी क्या इच्छा है कि वो बने रहना चाहते हैं सरकार में देवेंद्र फडणवीस की तरह कि वो पार्टी चलाना
देखिए, ये तो उनके मन में क्या इच्छा है मैं आपको नहीं बोल सकता. 5 तारीख को ये चीज़ आपके सामने आ जाएगी. उससे पहले वो दिल्ली में जाएंगे तो दिल्ली में उनको क्या इंस्ट्रक्शंस मिलती है ये भी इम्पोर्टेंट है. तो उन्होंने हमेशा बोला है कि हम लोग आदर रखेंगे, जो भी प्राइम मिनिस्टर साहब बोलेंगे, होम मिनिस्टर साहब बोलेंगे, उसका पूरा आदर रखेंगे. उसके बाद भी ये सब चर्चाएं होती है तो ये चर्चाओं से गलत मतलब निकलता है. आप अभी देखिए, आपने एक सवाल किया कि शपथ ग्रहण समारंभ की तैयारी देखने के लिए बावनकुळे जी गए थे, तो 5 तारीख को पीएम साहब आ रहे हैं, वो उनके पार्टी के पीएम है और एनडीए के भी पीएम है और ये पार्टी के अध्यक्ष है.
शपथ ग्रहण समारोह.
नेचुरली उनको तो ये रहेगा कि हर चीज़ अच्छी तरह से बने और उनको पूरा हक है कि जाके वो वहाँ पे जो ऑफिसर्स है उनको बोले कि यहाँ ऐसा होना चाहिए, ऐसा होना चाहिए. अगर हम जाते तो हम भी यही बोलते कि इस अच्छी तरह से इंतजाम कीजिए, क्योंकि खुद पीएम साहब आ रहे हैं, बहुत सारे जो स्टेट है उसके सीएम आ रहे हैं, तो एज अ स्टेट हमें उसके बारे में पूरी प्रिकॉशन लेनी चाहिए, अच्छी तरह से उसकी तैयारियां करनी चाहिए. तो उनके जाने में कुछ भी बुरा है ऐसे मैं बिल्कुल नहीं सोचता, लेकिन उससे भी कोई अर्थ निकालेगा और उसके बारे में चर्चा होगी तो ये चर्चा होना गलत है, इतना ही मुझे कहना है.
तो 5 दिसंबर से पहले एकनाथ शिंदे दिल्ली जाएंगे एक बार मुलाकात करने?
जब भी बुलाएंगे जाएंगे ना, क्यों नहीं जाएंगे.
जाने वाले हैं? एक कोई शेड्यूल अगर आप बताएं.
वहां से मैसेज तो वहां से आता है. मैंने आज भी बोला कि प्रेस में ऐसे दिया गया कि आज की सब मीटिंग कैंसिल हो गई, आज तो कुछ मीटिंग तय ही नहीं हुई थी, तो कैंसिल होने की कौन सी बात है.
आज अजित पवार जी, सर, आज अजित पवार जी दिल्ली गए हुए हैं, मंत्रालय को लेकर सुना है बात होगी, तो क्या शिवसेना का कोई नहीं गया है या उनको बुलाया नहीं गया?
ये देखिए ऐसा है कि अगर वो जाना चाहते तो वो अलग से डिसीजन ले सकते. हमारी युति है, उन्होंने पहले भी डिक्लेयर किया है कि वो सेक्युलर है, तो हमारा उनका पार्टी का ये डिफरेंट है मतलब, तो फिर भी वो हमारे साथ है क्योंकि वो प्रोग्रेस में बिलीव करते हैं, डेवलपमेंट में बिलीव करते हैं, ना कि हमारे सेम प्रिंसिपल्स है, हमारी विचारधारा एक है, ऐसे बिल्कुल नहीं है. विचारधारा किसकी सेम है? बीजेपी और शिवसेना की विचारधारा सेम है. तो ideologically we are together for the last 30 years, तो इसमें किसी को भी शक लेने की कोई गुंजाइश नहीं है. और अजीत दादा अपने पार्टी के खुद नेशनल लीडर है, तो जब भी जाना चाहते दिल्ली में जा सकते हैं, जब भी चाहे वो अपॉइंटमेंट लेके लीडर्स को मिल सकते हैं, क्योंकि he is a part of Mahayuti, वो हमारे गठबंधन के नेता है, तो वो कर सकते हैं. इसमें हमारा जाने का कोई सवाल नहीं होता. हमें जब बुलाया जाएगा इकट्ठा, फडणवीस साहब को, शिंदे साहब को और अजीत दादा को, तो वो अलग से एक विजिट रहेगी जिसमें सब चीज़ें फाइनल हो जाएगी. या तो खुद वो आ सकते हैं यहाँ पे, शाह साहब अगर आ जाए तो वो उनका ऑप्शन है, हम लोग इसके बारे में कुछ नहीं बोल सकते, वो तो सर्वोच्च नेता है, उनके बारे में हम क्या स्टेटमेंट करें.
जब शिवसेना को बड़े पोर्टफोलियो देने की बात
केसरकर साहेब, मुख्यमंत्र्यांच्या दाढी राजकारण आलंय मुख्यमंत्र्यांच्या जागेवरती
एक हिंदी
हिंदी बोलो ना,
राजकारण आलंय.
समजतो नहीं, हिंदी
हिंदी.
जब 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 शिवसेना को बड़े पोर्टफोलियो देने की बात आती है, तब तब अजित पवार की पार्टी से समर्थन बीजेपी को चला जाता है.
संपवतो.
आज भी अजित पवार दिल्ली चले गए. क्या आपको ऐसा नहीं लगता कि शिवसेना की बार्गेनिंग पावर घटाने के लिए अजित पवार का इस्तेमाल बीजेपी कर रही है?
देखिए, ऐसा बोलना बिल्कुल गलत है, क्योंकि महाराष्ट्र में जो रिवोल्ट हो गया, जिसकी वजह से एमवीए का गवर्नमेंट चला गया और महायुति का गवर्नमेंट यहाँ पे आ गया, ये सब सिर्फ शिंदे साहब और फडणवीस साहब ने किया था, दूसरे किसी ने भी नहीं किया था. बाद में जो प्रोग्रेस होने लगी महाराष्ट्र की, वो देखते हुए अजित पवार ज्वाइन हुए, तो सबको मालूम है, सब आप पीछे वाले सब पढ़ लीजिए. और हमारी जो महायुति है, हमारी युति है, वो 30 साल से ज़्यादा पुरानी युति है, तो आइडियोलॉजी पे बेस्ट है, तो इसमें कोई संशय नहीं है. दूसरी चीज़ ये है कि आज निर्विवाद ये सिद्ध हो गया, ये प्रूव हो गया कि असली शिवसेना ही एकनाथ शिंदे साहब की शिवसेना असली शिवसेना है. ये बाला साहब के विचारों वाली शिवसेना है, ये आनंद दिघे साहब के विचारों वाली शिवसेना है. इसे लोगों ने इसके पसंद दी है. इसके बावजूद जो उनको फतवे के वोट मिले थे, वो अगर डिडक्ट करें तो उनकी पोजीशन क्या होगी, इसके बारे में आप ही सोचिए. इतने कम आ गए और वो फतवे वाले वोट आप अगर उसमें से निकाल दिए, वो कांग्रेस के वोट थे, तो कितने बचते हैं उनके पास? 5-10 भी विधायक नहीं बचेंगे. तो ये उनको एक मैसेज है महाराष्ट्र की जनता का कि बाला साहब के सिद्धांतों पे चलिए, उससे अलग मत होइए, फिर हम आपके साथ नहीं है. और एक डेफिनेटली प्रूव हो गया कि यही असली शिवसेना है. और ये सबसे बड़ी एक जीत है एकनाथ शिंदे जी की, कि जिन्होंने अपने गुरु को ये दक्षिणा दी है कि हमने आपके विचारों को जिंदा रखा, लोगों तक गए, ये प्रूव करके दिखाया कि यही असली शिवसेना है और शिवसेना सिर्फ बाला साहब के विचारों की ही हो सकती है.
बीजेपी को भी ऐसा लगता है कि शिवसेना को विकल्प नहीं हो सकती एनसीपी?
देखिए, पॉलिटिक्स अलग है. जब आपको मेजॉरिटी नहीं मिलती तो इस बारे में सोचते हैं. जब आपको एब्सोल्यूट मेजॉरिटी है, वहाँ पे तो जैसे मानिए कि बहुत कम लोग बचे जो अपोजिशन में, उसमें से बहुत सारे लोग फिर हमको ज्वाइन करना चाहते हैं. इस चीज़ में ये अहमियत नहीं रखता कि कौन किसको सपोर्ट देता है. विदाउट सपोर्ट भी बीजेपी राज कर सकती है, जब फर्स्ट टाइम गवर्नमेंट फॉर्म किया था.
आप कह रहे बहुत लोग, आपने कहा बहुत लोग
सर, ऑपोजिशन से कौन है जो आपको ज्वाइन करना चाहता है? ऐसे कौन लोग हैं ऑपोजिशन
नहीं, मैंने ये आपके थ्रू ही मैंने देखा है, बहुत सारे नेता बोल रहे हैं कि 10 लोग उनके कांटेक्ट में है.
ज्वाइन करना चाहते हैं।
अब कौन 10 लोग हैं मुझे मालूम नहीं है.
सर
और
केसरकर साहेब, मुख्यमंत्र्यांच्या
10 नहीं तो कुछ लोग हैं,
देखिए,
जागेवर
अलग सरकार भी बन सकती है, बीजेपी को छोड़कर अलग सरकार राज्य में बन सकती है?
ये बिल्कुल नहीं बन सकती, पब्लिक मैंडेट है, आप कैसा इसका सोच भी नहीं सकता किसी कोई। यही जो चर्चाएं होती है वो गलत है, मुझे आपको डेफिनेटली बोलना है, ये सब गलत चल रहा है और ऐसे नहीं होना चाहिए। इतनी बड़ी जीत के बाद भी जिस तरह से सरकार को और हमारे महायुति को बदनाम किया जा रहा है, ये चीज़ें गलत है। किसी ने इस पर डिस्कशन भी नहीं करनी चाहिए। क्यों डिस्कशन करनी चाहिए? 5 तारीख तो अनाउंस हो गई, टाइम अनाउंस हो गया, फिर आप देखिए कि कौन सीएम बनता है, कौन डीसीएम बनता है, ये नाराज है, वो नाराज है, आपको बताया किसने? ये तो बोलिए ना, किसने बताया? ये मांगा वो मांगा, ये सब मन की ये है बातें हैं, आपके मन में रहेगा इसलिए आप बोलते हैं, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है। उन्होंने क्लियर कट बोला है कि जो भी मोदी साहब, शाह साहब, नड्डा साहब बोलेंगे फायनल.
केसरकर साहेब, मुख्यमंत्र्यांच्या दाढीपर्यंत एकंदरीत राजकारण येऊन पोहोचलंय. आज विशेष प्रेम दिसतंय संजय राऊतांचं. मुख्यमंत्र्यांची दाढी आकर्षण काय आहे राजकारणांना किंवा विरोधकांना?
नाही, हे बघा, मला एकच सांगायचं आहे की लोकसभेमध्ये त्यांनी दाढ्या बघितल्या, बघितल्या की नाही संजय राऊतनी दाढ्या? त्या दाढ्या वेगळ्या होत्या. हा, त्या दाढ्या त्यांना औरंगजेबाच्या वाटल्या नाही, कारण त्यांना मतदान मिळालं. एका बुथवर जर 900 मतं असतील तर त्यांना 890 मतं मिळाली, आम्हाला 10च मतं मिळाली. ते दाढीवाले वेगळे, ते त्यांच्या मनामध्ये बसलेले दाढीवाले आहेत. आणि आमच्याकडे सगळ्यात मोठं उदाहरण काय असतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. ते आम्ही बघतो की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांनी जो काय पराक्रम केला आणि त्यांचं जे काय व्यक्तिमत्व होतं ते व्यक्तिमत्व त्या दाढीमुळे शोभून दिसत होतं. त्यांना दाढी असती नसती तरी शिवाजी महाराज शिवाजी महाराज राहिले असते. तुम्ही अपमान कोणाचा करताय? आपल्या थोर परंपरेचा अपमान करताय. कुठल्या तरी लहान लहान गोष्टीला घ्यायचं, विचित्र काहीतरी बोलायचं, खालच्या स्तरावर जाऊन बोलायचं, याला संजय राऊत म्हणतात. मी कधीही संजय राऊतांच्या याचं उत्तर द्यायचं बंद केलेलं आहे. संजय शिरसाट त्यांची उत्तरं देतात, ते त्यांच्यासाठी योग्य आहेत, पण त्यांनी तेवढ्यापुरतं बोलावं. इतर गोष्टी ह्या ज्या सेन्सिटिव्ह गोष्टी आहेत मुख्यमंत्र्यांच्याबद्दल, आमच्या येणाऱ्या सरकारबद्दल, तेवढं त्यांनी माझ्यावर सोडलं तर मी त्या आपल्याला रोज तर पुढच्या 4 दिवसामध्ये रोज भेटू शकेन, रोज मी प्रेस कॉन्फरन्स घेईन, रोज आपल्याला ब्रिफिंग करेन, परंतु ह्या चर्चा एकदा थांबवा, एवढी माझी कळकळीची नम्र विनंती आहे.
केसरकर साहब, आपसे सवाल है कि भले मुख्यमंत्री को आप लोगों ने सभी अधिकार दे दिए हैं, लेकिन नई सरकार की गठन जब होगा तब आपके पार्टी से कितने नेता हो सकते हैं, कितने मंत्री पद मिल सकते हैं, क्या सीनियर मंत्रियों को शपथ दिलाई जा सकती है, क्या तय हुआ है? कुछ तो बात चर्चा हुई होगी।
देखिए, ये सब दिल्ली में तय होगा और जो भी पीएम साहब चाहेंगे, अमित शाह जी चाहेंगे, उस तरह से ये सरकार का गठन होगा. कहाँ तो नेतृत्व को समझना चाहिए, नेतृत्व का उसको मान देना चाहिए. और जब आप बोलते हैं कि वो जो बोलेंगे हम करेंगे, तो इसमें चर्चा की क्या बात रहेगी? Let them at least say what they are going to do. अब उसके बाद आप आइए, मैं साहब के हर सवाल का जवाब दूं.
जी लाडकी बहीण योजना सर, जी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली, त्याच लाडकी
अजित पवार दिल्लीत गेले. अजित पवार दिल्लीमध्ये गेले. दिल्लीमधून अजित पवारांनी समोर ठेवून भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला दबाव करण्याचा प्रयत्न करते का?
हे बघा, आमचं असं बिलकुल म्हणणं नाही.
आपल्याला मला एकच अतिशय नम्रपणे सांगायचं आहे की आमची आयडिओलॉजी वेगळी आहे. आमची आयडिओलॉजी आणि बीजेपीची आयडिओलॉजी सेम आहे, त्याच्यामुळे आमची युती होती. त्याच्यानंतर आम्ही जी विकास कामं केली ते बघून राष्ट्रवादी त्याच्यामध्ये सामील झाले. राष्ट्रवादी स्वतः एक पक्ष आहे, ते त्याचे नॅशनल प्रेसिडेंट आहेत, त्यांची आयडिओलॉजी वेगळी असू शकते, त्याबद्दल आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही. परंतु महायुती म्हणून आम्ही आमच्या तत्वाला धरून राहू. आम्ही ज्या पक्षाबरोबर इलेक्शन लढवलेली आहे त्यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू आणि आम्ही महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करू.
जी लाडकी बहीण योजना, एक मिनिट, जी लाडकी बहीण योजना सर, जी लाडकी बहीण योजना, थांबा ना, जी लाडकी बहीण योजना सर गेम चेंजर ठरली, आज त्याच लाडकी बहीण योजनेला घेऊन महायुतीमध्ये तीन पक्षांचे तीन दिशेने वक्तव्य दिसत आहेत. एका ठिकाणी अजित पवार असं म्हणतायत की ते वचन एकनाथ शिंदेने दिलं होतं. एकनाथ शिंदेने असं म्हटलं होतं की 20 तारखेला ज्या दिवशी मतमोजणी होईल त्या दिवशी खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता दुसऱ्या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार असं म्हणतायत की अर्थसंकल्पात ते मांडलं जाईल आणि मग 2100 रुपये दिले जातील. पण याआधी जेव्हा महायुतीची प्रचार होती, सगळ्या गोष्टी झाल्या, तेव्हा सरकार आल्यानंतर 2100 रुपये लागू होतील किंवा सरकार 2100 रुपये देईल असं म्हटलं होतं. यामुळे कुठेतरी जनतेमध्ये गैरसमज निर्माण होईल असं वाटत नाही का?
आपण एक गोष्ट लक्षात घ्या की डिसेंबरमध्ये अधिवेशन असतं, डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये अतिरिक्त तरतूद केली जाईल आणि ताबडतोब त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं जाईल. तोपर्यंतचे पैसे आम्ही दिलेलेच आहेत ना. सरकारने आता सुद्धा पैसे देताना मागच्या तारीखपासून दिलेले होते, त्यामुळे आपण का काळजी करता? एकनाथ शिंदे साहेबांनी जे वचन दिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी फडणवीस सक्षम साहेब सक्षम आहे. दोघांची अशी उत्कृष्ट जोडी आहे, अजिबात काळजी नाही.
पण कुठेतरी अजित पवार असं म्हणतात की एकनाथ शिंदेने ते वचन दिलेलं आहे.